अकोले तालुक्यामधून जी काही नाशिक पुणे हायस्पीड रेल्वे तिचा मार्ग बदलल्याचं समजलं जात आहे, तर त्या विरोधात आणि अकोले तालुक्याच्या मागणीसाठी अगस्त्य high school, modern high school, त्याचबरोबर अभिनव पब्लिक स्कूल या सर्व तालुक्यातील जे काही तालुक्यातील म्हणजे शहरातील जे काही विद्यार्थी आहेत त्यांच्या वतीनं एक पाठिंब्यासाठी एक मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. तो मोर्चा फक्त हक्कासाठी, आपल्या मागणीसाठी होता आणि त्यानिमित्तानं पोस्टामध्ये मुख्यमंत्री महोदयांसाठी, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांसाठी किंवा केंद्रीय रेल्वे मिनिस्टरांसाठी, पंतप्रधानांसाठी आणि पालकमंत्र्यांसाठी पत्रव्यवहार त्यांनी केला आहे आणि त्या पत्रातून मागणी केली की आमच्या तालुक्याच्या दृष्टीने ही रेल्वे का पाहिजे आणि तसा तो हक्क पण आहे, कारण नैसर्गिकरित्या जो पहिला सर्वे झाला होता तर तो नाशिक, सिन्नर, त्याच्यानंतर अकोल्याची सरहद्द, संगमनेर सरहद्द आणि आळे फाट्यापासून पुढं तो पुण्याला रेल्वे मार्ग जाणार होता. पण अलीकडच्या काळामध्ये तो बदलून डायरेक्ट शिर्डीला नेला जातोय. तर मला वाटतं पुण्यावरून पुणतांबा झालाय तो. एवढा वळणाचा रस्ता आणि कमी अंतरात रेल्वे न्यायची आहे, तर मला वाटतं हे धोरण कुठंतरी एकमेकाशी जुळतं नाही आणि म्हणून अकोल्यातील विद्यार्थ्यांच्या वतीनं, नागरिकांच्या वतीनं आज विद्यार्थी रस्त्यावरती उतरले आणि त्यांनी पोस्टांमधून पत्र टाकून आव्हान केलंय. आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि केंद्रीय रेल्वे मिनिस्टर अश्विनी वैष्णवजी नक्कीच याला प्रतिसाद देतील ही अपेक्षा आहे. आणि उद्या मंगळवारी प्रांत कार्यालयावरती अकोले, संगमनेर हे सगळे बाजारतळावरती इथले अकोलेकर जमणार आहेत, तालुक्यातील जनता, आणि सकाळी 10 वाजता जमून संगमनेरच्या दिशेनं जाणार आहे. मला वाटतं प्रांत कार्यालयातही तिथून हा आमचा संदेश पुढे जाईल. त्यासाठी सर्वात जास्तीत जास्त मायबाप जनतेनं जमायचं आहे. खरं तर अकोल्यातील शहरातील जनतेचं मनापासून धन्यवाद मानतो की आज तर सगळे विद्यार्थी रस्त्यावरती उतरलेत. उद्या मला वाटतं शहर स्वतःहून बंद ठेवण्यात आले, व्यापाऱ्यांनी बंद ठेवलाय आणि सगळे येणार आहेत. मी आव्हान करतो या निमित्तानं अकोले तालुक्यातील त्याचबरोबर संगमनेरतील जी कोण मायबाप जनता आहे, ज्यांच्या अपेक्षा आहे की ही संगमनेर अकोल्यातून पुढं रेल्वे आळे फाट्याच्या दिशेनं जावी अशी अपेक्षा आहे, तर त्या सगळ्यांनी ह्या आंदोलनामध्ये सहभागी झालं पाहिजे. हे आंदोलन सरकारच्या विरोधात नाही, सरकारकडे मागणी करण्यासाठी, सरकारला जाणीव करून देण्यासाठी आहे की आम्ही बऱ्याच दिवसापासून प्रतीक्षेत आहे. मला वाटतं याआधी पण आपण शहापूर अकोले मार्गे शिर्डी रेल्वेचा आपण मागणी केलेली आहे.
मला वाटतं त्यानिमित्तानं त्या पण याची मागणी मी पण अधिवेशनामध्ये तिथं पायऱ्यांवरती आंदोलन पण केलं आणि त्यानंतर मुख्यमंत्री महोदयांना मी पत्रव्यवहार पण केला आहे. त्यांनी सकारात्मक दृष्टिकोन दर्शवला आहे. आज मी सत्यजित तांबे आमदार साहेबांना जेव्हा भेटलो त्यांनी जाहीर एकदा एका लग्न समारंभामध्ये जाहीरपणानं अकोल्याबरोबर आम्ही पण आहोत, आमची पण मागणी आहे की संगमनेरमधून रेल्वे जावी तशी अकोल्यातूनही जावी असं त्यांनी ठामपणानं सांगितलं आहे. मला वाटतं अमोलजी खताळ त्यांच्या सुविद्य पत्नी मला भेटल्या, त्यांनाही मी आव्हान केलं आहे की उद्या ह्या आंदोलनामध्ये तुम्ही पण सहभागी व्हा. हे आंदोलन कुठल्या नेत्याच्या विरोधात नाही, कुठल्या सरकारच्या विरोधात नाही, हे मागणीसाठी आंदोलन आहे. आणि मला वाटतं त्या निमित्तानं आज सर्वपक्षीय नेते मंडळी इथं उपस्थित आहेत. नोकरदार बऱ्या प्रमाणात आले होते आणि विशेष करून शाळेचे विद्यार्थी आले होते की जे शिक्षक वृंद होता. आणि विद्यार्थ्यांचं मला कौतुक याच्यासाठी आहे की आज ते त्यांना काही घेणं देणं नाही, कोण पुढारी कोण राजकारणी, त्यापेक्षा त्या बालमनात जे काही भावना आहेत की आमच्या तालुक्यातून पण रेल्वे गेली पाहिजे, आम्हाला पण प्रगती आमच्या तालुक्याची झाली पाहिजे, उद्याचा अकोले तालुका याहीपेक्षा सुंदर झाला पाहिजे, व्यवसाय उद्योगाला चालना भेटली पाहिजे, या सगळ्या भावना घेऊन त्या पत्रामध्ये त्यांनी लिहिले. मी अशी सहजच्याला 10-20 पत्र चालता चालता वाचली तर ती पत्र काही कुणीतरी शिक्षकांनी सांगावी लिहावी असं नाही, त्यांच्या मनात जसा एखादा निबंध लिहिला जावा तसा रेल्वेच्या मागणी संदर्भात त्यांनी पत्र लिहिलेत. मला वाटतं हे आंदोलन अजून चिडू नये किंवा याला वेगळं वळण भेटू नये, त्यामुळं राज्यकर्त्यांनी यामागं अशी भावना असली पाहिजे की अकोले तालुक्यातून तो नैसर्गिक मार्ग जातो आहे नैसर्गिकरित्या, की जो तुम्ही जर पाहिलं तर नाशिक आणि पुणे ज्या वेळेला जोडलं जातं आहे तर सरळच्या मार्गात अकोले जोडलं जातं आहे, संगमनेर आळेफाटा जोडला जातो आहे. तर मला वाटतं तसाच हा रेल्वे मार्ग व्हावा. आणि दुसरा आमचा शहापूर अकोले मार्गे शिर्डी ह्या पण रेल्वे मार्गाला लवकरात लवकर केंद्राकडे त्याची मागणी करावी आणि ह्या दोन मागण्या आमच्या पूर्ण कराव्या असे सर्व उपस्थितांच्या वतीनं, संपूर्ण तालुक्याच्या वतीनं मी विनंती करतो. धन्यवाद.
आज अकोल्याच्या तीनही महाविद्यालयांमधल्या विद्यार्थ्यांनी रेल्वेच्या मागणीसाठी हजारो हजारो पत्र आपल्या हाताने लिहून पोस्टामध्ये टाकले आणि मुख्यमंत्र्यांना आणि रेल्वे मंत्र्यांना रेल्वेच्या बाबत अर्ज करणारी विनंती आपल्या अकोले तालुक्याच्या वतीने केली. उद्या सर्वपक्षीय कार्यकर्त्यांच्या पुढाकाराने प्रांत कार्यालयावर मोर्चा आपण सगळ्यांनी आयोजित केलेला आहे. त्याच्यामध्ये संघटना असतील, व्यापारी संघटना असतील, टपरीधारक असतील, सर्व सहभागी होत आहेत. हा राजकीय लढा नाही, हा सगळ्या लोकांच्या भवितव्यासाठीचा लढा आहे. त्यामुळे सर्वच नेते याच्यामध्ये सहभागी होत आहे. पुन्हा एकदा आपल्या सर्व अकोलकरांना आम्ही अत्यंत हात जोडून विनंती करतोय की भवितव्याचा लढा आहे, त्यामुळे उद्या पूर्ण ताकदीनं आपण उतरावं. अकोल्यातल्या व्यापाऱ्यांनी काल बैठक घेऊन स्वतःहून दुकानं बंद ठेवण्याचा निर्णय केलेला आहे. खरं तर दुकानं बंद ठेवू नका, तुम्ही तसेच चला अशी विनंती आम्ही सगळ्यांनी त्यांना केली होती. मात्र त्यांनी सांगितलं की आम्ही जर दुकानं बंद ठेवली नाहीत तर आम्हाला येता येणार नाही आणि त्यामुळे अकोल्याच्या व्यापाऱ्यांनी पुढाकार घेतला, टपरीधारकांनी पुढाकार घेतला. मी कोतुळच्या राजू आणि इतर ब्राह्मणवाडा वगैरे बाजारपेठेला सुद्धा विनंती करेल की जसं अकोल्याच्या व्यापाऱ्यांनी पुढाकार घेतला, आपण पण पुढाकार घ्यावा. गावोगावच्या टेम्पो असतील, पिकअप्स असतील, वेगवेगळी साधनं असतील, ती गावकऱ्यांनी लोकांना उपलब्ध करून द्यावीत. पेट्रोल डिझेलची व्यवस्था लोकवर्गणीतून करावी आणि खऱ्याखुऱ्या अर्थानं हा लोकलढा आहे या पद्धतीने सहभागी व्हावं. आमच्या तालुक्याच्या पत्रकारांच्या बद्दल मला प्रचंड गर्व वाटतो की त्यांनी हा भूमिपुत्रांचा लढा म्हणून हाती घेतला आणि अत्यंत ताकदीनं तो लढा संबंध महाराष्ट्रभर ते पोहोचवत आहेत. आपले काही ग्राफिक डिझायनर्स आहेत, वेगवेगळे पोस्ट करणारे आहेत, खूप चांगल्या प्रकारचे रील्स आणि पोस्टर स्वतःहून ते करतायत. जेन जी जी आहे, नवी पिढी ही हे आंदोलन हाती घेते. आम्हा सर्वांना त्या पिढीचा आणि लढा हाती घेतलेल्या सर्व जनतेचा प्रचंड अभिमान आहे. उद्याचा लढा नक्की यशस्वी होईल. राज्यकर्त्यांनी अंत पाहू नये ही विनंती मला त्यांना करायची आहे. ही राजकीय मागणी नाहीये, त्यामुळे त्यांचीच ही जनता आहे. पालकमंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, रेल्वे मंत्री असतील, त्यांनी जनतेच्या भावना समजून घ्याव्यात आणि रेल्वेचा जो बदललेला रूट आहे तो पुनर्प्रस्थापित करावा. तो करत असताना अकोल्याला एक थांबा पुणे ते नाशिक या मार्गावर अकोल्यात देणं आणि त्याचबरोबर आमच्या आदिवासी आणि बिगर आदिवासी भागाला मुंबईमध्ये जोडण्यासाठी शहापूर, अकोले, शिर्डी अशा प्रकारचा जो मार्ग आहे त्याला चालना द्यावी या मागण्या पुन्हा एकदा सरकारला करतो.